shahada शहरात शिवसेनेतर्फे दिवंगत अजित पवार यांना सामूहिक श्रद्धांजली. maharashtra राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे विमान दुर्घटनेत दुर्दैवी निधन झाल्याने शहाद्यात शिवसेनेतर्फे सामूहिक श्रद्धांजली कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी दिवंगत अजित पवार यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून आदरांजली वाहण्यात आली. या कार्यक्रमात shahada नगरपालिकेचे लोकनियुक्त नगराध्यक्ष अभिजित पाटील, शिवसेना शहर प्रमुख जीतू जमदाडे, तालुका प्रमुख मनलेश जयसवाल व इतर मान्यवरांनी मनोगत व्यक्त केले. यावेळी अनेक सामाजिक कार्यकर्ते, व्यापारी क्षेत्रातील पदाधिकारी, नागरिक व पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सर्वच वक्त्यांनी आदरणीय दादांबद्दल आपल्या भावना व्यक्त केलेल्या आहेत. मगाशी जितूभाऊंनी सांगितलं त्याप्रमाणे मागच्या म-, या मंगळवारी आदरणीय अजितदादांशी भेटण्याची वेळ घेतली होती. सी एम साहेबांना भेटल्यानंतर कॅबिनेटच्या मीटिंगमध्ये मी आणि आमचे सन्मित्र योगेश भाऊ चौधरी, तळोद्याचे नगराध्यक्ष, सपत्नीक आम्ही त्यांची भेट घेणार होतो. त्यांनी वेळ दिली. कॅबिनेट झाल्यावर एक अर्ध्या तासानंतर तुम्ही सर्वजण या, आपण चर्चा करू. त्याचं कारण असं होतं की मी एक पंधरा दिवसापूर्वी आपल्या shahada nagarpalika जी nandurbar जिल्ह्यामध्ये एकमेव अशी नॉन ट्रायबल nagarpalika आहे, ज्याच्यामुळे आपल्या नगरपालिकेला खास करून ट्रायबलचा निधी मिळत नाही आणि ही समस्या मागच्या अनेक वर्षापासूनची आहे आणि त्या समस्येतनं मार्ग काढण्यासाठी shahada नगरपालिकेला देखील जास्तीत जास्त निधी कसा मिळेल याच्यासाठीचं एक पत्र मी त्यांना दिलं होतं. आणि एखादा राज्यकर्ता कसा असतो याचं अतिशय उत्तम उदाहरण त्यांच्या कृतीतनं दिसून आलं. मला वाटलं होतं की माझ्या फाईलमध्ये पत्र जाईल, त्याला कोणाचा रिप्लाय येणार नाही, परंतु तीन दिवसानंतर त्यांच्या पी एचा फोन आला आणि त्यांनी सांगितलं की तुम्ही जेव्हा मुंबईला येणार तेव्हा दादांनी आपल्याला भेटण्याला भेटण्याचा आग्रह केलेला आहे, कारण की nandurbarचं पालकमंत्री पद सुद्धा काही वेळासाठी त्यांच्याकडे होतं आणि म्हणून या विषयावर चर्चा करून काय मार्ग काढता येईल अशा प्रकारच्या सूचना त्यांच्या, अ, ओ एसला त्यांनी दिल्या. योगायोग असा झाला की मुंबईला मंगळवारी जाण्याचा योग आला, भेटण्याची वेळ घेतली आणि त्यांच्या कार्यालयाच्या बाहेर, त्यांच्या ऑफिसच्या बाहेर साधारण अर्धा तास बसून राहिलो की दादांची भेट होईल. आतमध्ये मीटिंग सुरू होत्या, परंतु अचानक काही कॉल आला आणि ते निघून गेले मीटिंगला. मला वाटलं आता काय भेट होत नाही, पुढच्या आठवड्यामध्ये पुन्हा वेळ घ्यावी लागेल, कारण की एवढा व्याप असतो कामाचा. परंतु उत्तम प्रशासक ज्याला आपल्या विषयाची जाण आहे, कुठला विषय मार्गी लावायचा आहे याची मनापासून तळमळ ज्याला असते असे अजितदादा होते. त्यांच्या कार्यालयातनं पुन्हा, कारण की मला वाटलं आता भेट होणार नाही, मी निघून गेलो, परंतु तीन साडेतीन चार वाजता पुन्हा त्यांच्या पी एसचा फोन आला आणि त्यांनी सांगितलं की तुम्ही थांबले होता, दिलगिरी व्यक्त केलेली दादांनी, तुम्हाला जर कधी खूप अर्जंट असेल तर तुम्ही थांबा, नाही तर पुढच्या मंगळवारी किंवा या किंवा अजून अर्जंट असेल तर तुम्ही शनिवारी बारामती हॉस्टेलला पुण्याला आठ ते दहा या वेळेमध्ये तुम्ही दादांना येऊन भेटू शकता, अशा प्रकारे सूचना दादांनी दिलेल्या आहे. म्हणजे इतकी कामाची जाणीव, इतकी तळमळ असणारे राज्यकर्ते जेव्हा अचानक आपल्यातून निघून जातात तेव्हा निश्चितपणाने जी पोकळी निर्माण झालेली असते ती कधी न भरून निघणारी असते. आणि म्हणून आजच्या या, या श्रद्धांजलीच्या निमित्ताने आपण सगळेजण आलेलो आहोत. शिवसेना पक्षाच्या वतीने ही श्रद्धांजली दिली जाते. या परिसरातील सर्व लोकांच्या वतीने आदरणीय दादांना भावपूर्ण श्रद्धांजली व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
N D T न्यूजसाठी राजू मंसुरी, shahada.